हे बघा, मंदारच्या किती जवळ मोर इलो बघा, मंदारला पोचलो.
नमस्कार मंडळींनो, आजच्या नवीन व्हिडिओत तुमचा स्वागत असा आणि आज स्वागत तुमचा गाडीत ना होता. आता मी चाललोय असरोंडीक, कारण ना असरोंडीक एका आजीकडे मोर असा. तुम्ही मागची व्हिडिओ माझी बघितला असतात, नाही बघितला असलास तर जाऊन बघा माझ्या प्रोफाईलमध्ये, म्हणजे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये ती व्हिडिओ असा. तर त्या आजीसोबत ना तो मोर बोलता, म्हणजे आजीन हाक मारला ना की तो मोर स्वतः पण म्हणजे जो काय आवाज असा त्याचो म्याव असा रिप्लाय देता आजीक त्या. तर बरीच वर्ष झाली तो मोर तिच्याकडे असा, मी खूप वेळा तिकडे गेलोय. आज सर्वेश पेडणेकर म्हणून मित्र असा, तेका थंय जावचा होता, तर त्यानं माका फोन केला की तिकडे जावचा म्हणून. तर म्हटलं ये आपण जाऊया, तर त्यासाठी मी निघालोय. तो भेटतलो हायवेक. हायवे आमका इकडनं 5 किलोमीटर अंतरावरती आहे, तर हायवेवरनंच आमका तिकडे जायचं असा. तर मी म्हटलं मी थंय येतोय, तू माका हायवेक भेट. तर मी निघालोय आता <clears throat> हायवेक. गाडीचा थोडासा काम असा, तर मी गाडी तिकडे टाकतलं, त्यानंतर त्याच्याबरोबर बसन आम्ही जातलो असरोंडीक. आणि दुसरी गोष्ट म्हणजे सगळ्यांच्या मनापासून धन्यवाद, कारण अंकिताक वोट करून तुम्ही ना टॉप 5 पर्यंत घेऊन इलात. म्हणजे तुमच्या सगळ्यांमुळे जो अंकिताचो टॉप 5 पर्यंत जो प्रवास असा तो एकदम सुखकर झालो. तर धन्यवाद, असेच सोबत राहा कायम, असोच सपोर्ट करत राहा, कधी वेळ येत तेव्हा तेव्हा. तर आता आपण हायवेक जाऊया, तेका भेटूया, घेऊया, एक गाडी टाकूया कामाक आणि त्यानंतर असरोंडीक जाऊया. आता आपण डायरेक्ट असरोंडीकच भेटूया आपण. तर मंडळींना आता आपण असरोंडीत पोचलो त्या आजीच्या घराकडे आणि मोराचं दर्शन लगेच झालेलं आहे बघा. ते थांब थांब, ह्या करू थांब.
हे बघा मोर आमच्या जरा पळता, पण इले इले बसानच होता. बघू शकता किती सुंदर आहे मोर. ते पाळलेलो आणि यांच्याकडे कुत्रो सुद्धा.
तर मंडळींनो, ह्यो मोर हयच असता, घराच्या आजूबाजूकच असता. आजी अजून काय बाहेर बाहेर येऊक नाही, मग वाटता जेवत असतली. आजी आधी कंटाळली असतली, सगळेजण येत असतात म्हणून. <laughs> ए का आला तुझा? का का आला तो?
मोर आरडता आता.
आजी गावात देता तो.
आजी बोलवता मोर, बघू शकता तुम्ही. हो, कुत्रो बघ.
हा.
आजी आपल्याकडे
होय ना?
घाबरलो.
तो बघा.
Mandar मीटर आहे. हे बघा लो.
<laughs> येत असतले ना माणसा.
तर हे बघा मोर कसं बसलो आहे.
कोण ना कोण बघूक.
बघा किती मस्त पैकी. हे बघा.
काय नाव काय तिचा?
तिथे
मोऱ्या. मोर मोर म्हणून मोऱ्या म्हणते.
मोऱ्या.
कसं उभं राहिलो जडान तो
हो.
मार हाक मार.
मोऱ्या. हे बघा आजी त्याका आवाज देता. आजी बोललो तो बोलता बघा.
<laughs>
आजी वांगडा कसे प्रकार.
ये खाली ये. ये.
ये.
फुलडाराक बोलवते का?
नाही येत तो आता दडान बगल्यांनी पळालो तो का आकडे येऊन तो कर.
हो, पुढल्या रगत होतो आधी.
होय होय, तसंच करा.
त्या दिवशी इलेलं ना?
त्या दिवशी कोणतरी इल्लो कणकवले तू.
होय होय, मित्र तो.
हा, तर तो इलो नाही ना, त्याने थोडासा घेतला आणि मग पळालो तो, मग खडे वर लांब रानात गेलो.
हा हा.
मग इलो कधी?
तसंच इलो ताबडतोब थोड्या वेळानं.
हो.
माणसांका बघल्या नवीन अंका का पळता.
मग तो खाता का?
भात भाकरी गहू तांदूळ सगळा सगळा खाता.
सगळा खाता माणसासारख्याच हा.
गहू तांदूळ सगळा खाता.
हो, माणसासारखं हो बघा.
ते खान घाल सुगरात घातलेला का. ये.
हा हा, मोऱ्या. त्याचं नाव मोऱ्या. बघा, आजी ओरडली की तो ओरडता.
ये खाली ये.
हे बघा तो मोर आजी.
तुम्ही गेला असता खाली येतो ते नाचतो परत.
चल आम्ही आता गप बसूया, काय येतो ना.
<laughs> आता गप्प बसत नाही.
होय होय, बघूया, वाट बघा त्याची.
हिला आधी घ्यावा काढून गावलो तर ना तो लांब पण पळतो ना का.
हो, बघू शकता किती मस्त आहे तो.
नुसता तो लय माणसं येतात ना हल्ली. ये.
आकाशातनं शूटिंग काढू पाहिजे त्याची, उगाच घाबरा. ड्रोन होतो आमच्याकडे, पण आता बघतो काय करता तो. माणसा जास्त.
ये.
बघा
आजी बोलता तिच्याबरोबर.
ये ये खाली ये.
आजी त्याच्या वांगडा बोलता. मोऱ्या.
तुझा आवाज नको काढू.
<laughs>
<laughs>
त्याका समजता चांगला. तो घरात येता आपल्या आमच्याकडे घरात पण असता.
होय ना. हो, घरात फिरता.
आतमध्ये घरात फिरता आतमध्ये.
घरात म्हणजे पाठीमागून येता. कुर्ल्याला खाव भूक लागली तर कुर्ल्याला घेतलो आणि वराडतलो मग त्याका खाव घेतो.
हे बघा मंदारात आपल्या घेऊन इल्लो मोर दाखव. हे मोर बसलेलो हा.
झाला झाला पूर्ण स्वप्न.
होय, घेऊया आता, अजून येऊन देवा ते का.
जागा सोडल्या.
ते खाव कानू
तर मंडळींनो, ही बघा ही आजी.
खाव घ्या काय घातलेला.
मी भरपूर वेळा येईल इकडे.
<laughs>
लास्ट टाइम मी बायकोक सुद्धा घेऊन येलेलं आहे, तर खुश झालेला.
हा, होय होय.
हो. तर आजी आपलं काय नाव?
माझा मेघमाला राणे.
राणे. राणे आजी आहेत त्या.
मेघमाला तातू राणे.
तर किती वर्ष आहे तुमच्याकडे?
झाली 8-9 वर्ष झाली.
8-9 वर्ष.
काय वर वर वर
ते बघा.
तू तकडे पुढे जाऊ नको, तू पुढे गेलास तर येऊचो नाही तो.
हा,
नाही नाही, असं रानात घेऊन तकडं वर.
अजय, काय म्हणताय, किती वर्ष झाली म्हटलं?
9 वर्ष झाली.
9 वर्ष झाली. आणि तो तुमच्याकडे कसं म्हणजे?
ही रानात जंगल जवळ ना, ती रानात ना कोंबडी आमची असायची, ती कोंबड्यात नाही इलो ती रवलो.
हा, म्हणजे लहान पिल्लू असताना वाटतं तो कोंबड्यात मिसळलो.
आमची पिला होती त्याच्यात मी साळलो. पावसाच्या टायमाक ती आवाज गेली, तो रवलो रवलो रवलो, तो कोंबड्यात काय समजा ना.
हां,
हा
नंतर मोठं मोठं झालं.
म्हणजे एवढा छोटा पिल्लू होता.
बारीक एवढी ती चपळ असतात, चपळ असतात ती.
खूप लहान असता.
हां हां, मग ते
हा हा हा.
मग कोंबड्यात मोठं झालं झालं झालं, मोठं होऊ लागलं तेव्हा समजला मोर होता. म्हणजे पिसा पिसा काय ना, कोंबड्यासारखं होता मोर.
हम्म.
कोंबड्यासारखं
मग तुमची माणसांची सवय झाली.
माणसांची आणि खाऊ खाय जायत मागे ती अवस्थेची गेल्यावर रानात तसं एकटं जायत नाही ना.
हा, लहान पिल्लाक देवचं लागतं खाऊ.
लहान एवढंच पिल्लू होतं.
हा हा हा.
मग तो इकडचाच गहू बिहू सगळं.
पावसाचं झड लागलो ना तेव्हा ती हे पिल रावला आणि ती आवाज गेली वर. आणि येतात आता ही लांडोरी पण येतात.
हम्म.
मग तो माणसासारखे सगळा जेवतो.
जेवता म्हणजे काय खायचं, सगळा सुकरच घातलेला भात गोटे सगळा खाता.
कोंबड्यांचा सगळा खाद्य खातो.
पालो बिलो खाता, पालो पण खाता, सगळा खाता.
हा, कोंबड्यांचं खाद्य सगळं
हय येऊ होतो मस्त.
येतलो हा तो दडान रावलो आता.
बघूया.
रात्रीचो काय असता?
रात्री तर होय ना आमच्याकडे, तिकडे वर आंब्यावर असतात तो बघा, तो बघा वर आहे.
ओके, झाडांवर असतं.
होय ना,
आहे ना बघा, तो येतो खाली. ते गाडी बघता इथून लांब.
आजी तुका बोलवतो.
त्याका समजता गाडी बिडी बघून म्हणजे कोणतरी असत.
ये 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 येतलो आता बघा, तो बघा. खाली येता का तिकडे जाता का, तो पळत चांगलो उभो.
अजय एकदा आवाज दे.
हा ये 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 तू तो पुन्हा पळा
हे बघा, आजी तुका बोलवतो.
गेले म्हणून सांग, गेले म्हणून सांग.
गेले म्हणून सांगा तसं तेवढा काही का आता. पण तो एक कोंबडी असली का तो येता एवढा.
हा
आणि संध्याकाळी जायचं शाप काळो पडलो का तिकडे वर आंबो मोठो
हां,
हा हा
जंगलात, त्या आंब्यावर बसता. पहिलं होय बसायचो.
माडार बसायचो ना पहिलो.
तो काय झालो, दोन तीनदा पडलो खाली त्या सोपानवर, जड झालो हा ना.
हां
हा, पिसारो मोठो हा.
आणि उडी मारल्यान का खाली पडता,
हां
अरे बापरे.
त्याच्यामुळे तो आणि आता झडाप बांधले आणि त्यापासून तो पळालो.
हां हां.
थंय असतो आता.
ओके, आजीने आपल्याला आता पूर्ण मोराची माहिती दिलेली आहे.
माहिती कसली आता आला हिला जनावरचा त्याका मग काय ह्या खात
हो,
हो, ते खाऊ देव.
मुडी जाव तो बसलो आवळीवर मस्त आणि लबाडा तो बघा
वा काय पिसारो दिसता बघ.
हे बघा,
कसं धडा उडलो तो.
ए ये बाबा,
पिसारो तिथे एक नंबर पिसारो
आम्ही तुका भेटा गेलो.
चांगलंच गावलं. ये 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 ये
बघू शकतास, एक नंबर पिसारो मोराचो.
ये फुलवलेलं आता पिसारो ना हे आता
हो,
नाही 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 फुलं
तुमका वर
नाही नाही, पिसारो नाही, पण मस्त असंच मस्त वाटतं पिसारो. बघा किती मस्त वाटतं तो.
नाही फुलवतो आहे, नाचतच असतात दिवसाला सकाळपासून.
हो, पाऊस इलो खुश होईत असतो.
हो, पावशी लोक खाली कटोरा बसता, परत जाऊन नाचता. आता कडे येवतो लागता तो वर राहून आवळेर बसलो.
हा हा, आवाज दे.
ये
हा बघा,
ये खाली, <laughs> ये खाली ये
इकडे आजी ओरडली की लगेच तो हय आरडता बघा.
ये.
बोलून राहिलो तुझा आवाजच येणार नाही.
समजतं त्याका.
बघा फांदी असं बसलो होतो.
तू आवाज काढू कसे शिकलं?
आवाज त्याच्या सारखं काढलो तरच तो बोलता, नाही तर तो खंय बोला. लांब काहीतरी गेलो ना
हा
हा मग
तर तो आमका समजा नाही खंय शोधायचो. पहिल्यान पहिल्यान शोधून हानी जवळ जवळ लांब लांब गेलो खंय तरी सांगायचे लोकांकडे गेलो तर मग हानी जाऊ.
हा हा हा
आणि मग हय रवाक लागलो तर रवलो, मग माणसोळ झालो.
ओके.
आता माझ्या जवळ आता जवळ मी आता काहीतरी करूया तांदूळ हा हात लावू शकते मी.
तू हात लावू शकता असं जवळसून? पण आमक बाकीच्यांका घरातल्यांका सगळ्यांका हात लावू देता तुकाच?
ह्याच्यावर ह्याच्यावर लाकडावर नाही, मालकांका लय बसूक जाता मग पाठी.
मग तुमचो खास आहे का?
हो.
खाऊ घालतोय ना मी आणि जवळ असता आमच्या त्या खिडकीत आतमध्ये असला तर खिडकीत येतो जाईन बोमाटतो खाऊ घालायला.
हा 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 हा
हम्म, हम्म.
ते वाशे टाकले नाही का दोन त्याका उभे राहा
हा हा हा.
हा हा.
ओके.
खाली शेपलो होता ना म्हणून ते ह्या टाकले नाही वाशे. आणि पहिल्या पहिल्या माडाक बांधायचे काहीतरी एखादं जाणं वासू उभ्या राहा बसाक त्याका.
म्हणजे उभ्या राहासाठी वर.
बाकी झाडावर बसलो तो पालो पाणी पडता अंगावर ना.
हा हा हा
हम्म.
हा हा हा
आता कसं बसलो जडान तो बघा, तुमकाच बघून जडालो आता.
हा हा हा. पावसात तो हयच असता?
हयच असता खंय नाही जाय. हे गाडीवर बसा नसतं पावसाळी, गाडीवर बसा नव्हतो
हम्म, हम्म.
ओके ओके.
हय बसता काय नाही कळत. कुत्र्यांका अगोदर वाट बुची ते आता सराव झालो ना त्यांका एकामेका तो
ओळखाक लागला.
कुत्र्यांका बोलता?
बसता तो वारा
हे बघा
ये ये.
केला.
किती छान पिसारा.
ऐकणार नाही रे.
तुमच्या पाठोपाठ बोलता लगेच.
मग आता ना लहान होता खंय समजला गमलो नाही काय नाही ना तर बघायचं कोणा विचारला तर आपल्याला गेला तर हानी धरून पण धरून हानी आणि मग काय करी हय मोरबी सगळं लांब रानात अडकलं का लांब लांब जाता.
हा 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 हा. तुम्ही बोलवल्यावर येता.
ना बोलावलं आणि समजलं नाही तर एक एक दिवस येत नाही, एक एक दिवस सकाळी येतं. मग ते रानातले असतात ना त्याच्यामुळे हय येतात रानवरी पण कोंबडी देतात ती आमची एका वर्षात
ओके. हा हा, बाकीचे मोर आहेत ते. हा हा हा
सेल्फी सेल्फी विथ मोर.
कोंबडी नाही, एका वर्षात कोंबडी नाही तिथं लांब लांब जाऊ लाग.
या आजी आजी
हा, तोंडात
हा
एकदा हाक मार परत.
हे बघा.
बुडी म्हणता माणूस गेलो आणि मी कसा
बोल
होय होय. मंदार अकडे येतो.
काय
ना, मी खाली असाय ना त्याच्यामुळे तो
मंदार ये, आपण लांब जाऊया थोडा वेळ, आम्ही लांब राहतो.
बुडी बघले ना त्याका, त्याका बुडी.
बघा आजी ओरडल्याबरोबर लगेच तो ओरडता.
ये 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 मोरे
बोलवतात ते काय आता आजी वांगडा बोलणार मोर.
ये.
कोकणातील कोकणचा कुंदीबाग.
बघता ऐकता ऐकता.
हा ऐकता काय तो अनोळख्या माणसांका बघता.
हे बघा कसं बसलो.
सगळीकडे मोबाईल माझो आधी गेलो आता मोरा बरोबर
होय.
<laughs> आजी फेमस झाली आहे.
<laughs> माझो फोटो घेतो.
हा, आजी फेमस आहे.
नाही तर काय सगळे वाळकीचे आहेत तेवढे माका सगळे विचारतात तू मोराक बाळगला असता तुम्ही.
हम्म.
मस्त, पण तो फ्री मध्ये राहता आणि.
तो काय येऊन रवलो माणसोळ.
रवलो पण आता किती वर्ष झाली अजून तो हा तो खाऊ घालता म्हणून हा एवढा खाता किती उचलला असता जड किती हा
हम्म. उचलता तू?
होय ना, अधिक असतलो पिसाऱ्याचंच वजन असतलं आणि.
5 किलोची वर हवं तर पिसारा आता जवळ तो
मग काय करणार ना असो करणार बोतना बितना ना?
माका नाही बोची ते बाकीच्यांका बोलता, मालका कधी गाडी फिरूक देत नाही, गाडी बोलता इंटरने बसलो मालका.
तुमका
हा हा
त्याची कळ काढल्यानंतरच तो करता, ना तर नाही करीत. 5 लाख पण करता गाडीचे पाटणं.
हा.
हो.
ये.
आजी येते का बोलवतो, येतो थोडा वेळ.
थोड्या वेळाने येतलो तो, त्याका आता माहिती आहे. अक्कल सकाळी जसं भुजालो आणि पळालो तो दुपारी 10-11 वाजता येलो, सकाळी दिलो तो पोरगो.
हा.
ये खाली.
लगेच रिस्पॉन्स देतो आजी.
काय खाली आता तो चांगला मस्त झाडा बसला तो.
नॅचरल.
मार.
ये. थंय जाऊन काढतास तर काढा, तो खाली येणार दिसत नाही अजून.
एकदा आवाज दे, एकदा आवाज दे.
आजी आवाज ठीक आहे.
ये ये ये. तो म्हणतोय गेल्याशिवाय मी येत नाही.
<laughs>
अजून किती वर्षाचा तर काय माहिती. मी तेव्हा माका विचारले कोणी काढले त्या मंदारांचा तो होय मग.
हा, योच तो म्हणणार.
ओके, म्हणजे पहिली व्हिडिओ मीच केलेलं आहे.
पहिलं तूच केलेलं, नंतर बाकीच्यांनी आता काढले. बघू मग नाही येतात त्याची,
हा
हां हां.
पण व्हिडिओ करूक नाही कोणी इल्ले आता.
हा हा.
आता सगळे जण कोण काय येऊ लागले. आधी एका दिलं तो वेगळंच होतो, वाडीतलंच पोरगं कोणतरी होतं, ते घेऊन इल्लो तो सकाळी.
फेमस झाली आजी पण.
तो नाचत होतो, त्यांना काढले ना बरे फोटो, पण ते अजून काढणार होतो पण नाही त्याका मिळालं.
हो. आजी आता फेमस आहे राणे आजी.
मेघ मला राणे मी हायला नाही हो, मी लोऱ्यातला आहे,
हम्म.
लोरे.
जावयांकडे आहे मी.
ओके.
लोरे काही रे.
लोरे आजी आपली
या या भानगडीत आम्ही मोर बघू घेतो, पण आजी एक त्रास.
आजी बघा बिचारी.
आज एक त्रास कसलो त्याच्या.
आणि मोर
आता आता
हो बघा आजी.
बोलता का बघ.
खाली खाली इल्यावर नाही बोलणार तो.
आणि मोर बघा आता.
काठीन ढकलतले आता काय जाऊन एवढं वाहतो बघा. ये ये ये.
पुढ्यात हो बघा, आत्ता कधीपासून जो आत्ता इलो खाली दर्शन देऊ.
बघा, आमका दर्शन देऊ.
मगाशी झालेला दर्शन, पण आता थांब.
आज मंदिर पूर्ण जाऊया.
हो.
ये.
आजी अकडे आणणार का?
कोंबडी येत ना काय?
हा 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 हा. याच कोंबड्यान तो असता.
ये ये.
तो असं.
काय टोपातले तांदूळ ठेवले त्यात.
हे बघा चलता मस्त पैकी.
ये ये ये.
वा,
काय दे याच्यात.
बघा किती छान आहे मोर.
बघून घ्या.
हे बघ, हे बारक्या टोपातले दी.
बघू शकता तुम्ही.
ये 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 ये.
एवढ्या जवळून मोर मी तरी आतापर्यंत बघू नाही होत.
दे दे पटकन.
आमच्या गावात येतं ते सकाळी दिसतं.
पटकन डबं बोलतो. ये.
काय रे मोऱ्या,
मोऱ्या
ये ये
काय म्हणतो?
बघा किती छान आहे तो.
ये रे. आणि पटकन घरी ठेव.
मंदार
जातो मी.
हम्म.
आता गावात फोटो काढू.
आजीकच जाऊन द्या, आपण लांब जाऊ.
या आजी, तू तू आता तर लयच जवळ योग दिल्यान रे.
हो मंदारा,
आता कोंबडी आहेत म्हणून थांबलो.
होय ना?
मंदारच्या किती जवळ मोरा बघू शकता
कोंबडी आहेत म्हणून
ये
तुम्ही.
थांबलो आता.
ये ये
मंदारच्या बोलवता बघू
ये.
पकड पकड
शकता एवढ्या जवळ मोराच्या मंदार गेलो तरी
हा,
पकड गाडी.
बोलवता बघा.
पकड घे का? पकड नको. हे फोटो काढ, फोटो काढ ना एक.
मंदारच्या जवळ येत. हो हो.
ए फोटो. भेंडी हो किती जवळ आहे बघा, ह्यो एकदम ह्यो हात लावू शकतोय.
हे बघा, मंदार किती जवळ मोर इलो बघा.
ए बाबा, हे बाबा थांब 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 थांब, डोळो बिळो नाही ना फोडूचो माझो.
मंदारला बोचलो, मंदारला बोचलो, मंदारच्या जवळ इल्लो पण
हा
मंदार जरा घाबरलो हा.
घाबराक नाही तो.
मी घाबरलोय.
चुकत गेलो.
कसलो इल्लो बोचूक.
मंदार तो कसं त्याका तुझी सवय नाही ना, आजीची सवय आहे रे.
थांब सराकतय मी, हळूहळू सराकतय, वाईट थांब
मंदारला मागे चाललो हा.
नको, लय जवळ गेलोय मी.
हो हे बघा,
ए बाबा थांब थांब, हात दाखव का, हात दाखव, अंगार आता.
हात दाखव तरी.
तू ये, तू ये आजी, तू ये.
मंदार शूटिंग करीत करीत त्या जवळ गेलो.
नाही ये.
बघू शकतात किती जवळ मोर गेलो तो मंदारच्या, एवढ्याच जवळ मोर मंदारच्या गेलेलो हे बघू शकता.
तांदूळ खाता तांदूळ.
तांदूळ खाणारा मोर.
ए, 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 बाबा, ए बाबा.
आजी हे बघा, मंदारच्या किती जवळ मोर इलो बघा.
हात लावू शकतोय. ए बाबा, ए बाबा थांब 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 थांब, डोळो बिळो नाही ना फोडूचो माझो.
मंदारला बोचलो, मंदारला बोचलो, मंदारच्या जवळ इल्लो पण मंदारला जरासं बोचलो.
हा
मंदार जरा घाबरलो हा.
घाबराक नाही तो.
मी घाबरलोय.
<laughs>
कसलो इल्लो बोचू.
मंदार तो कसं त्याका तुझी सवय नाही ना, आजीची सवय अरे.
थांब सराकतय मी, हळूहळू सराकतय, वाईट थांब,
मंदार आता मागे चाललो हा. बघू शकता.
लय जवळ गेलोय मी.
हो हे बघा, <laughs> मंदार शूटिंग करीत करीत त्या जवळ गेलो.
ए बाबा थांब थांब, हात दाखव का, हात दाखव, अंगार येता. तू ये, तू ये आजी, तू ये. नाही ये.
पण बघू शकतात किती जवळ मोर गेलो तो मंदारच्या, एवढ्याच जवळ मोर मंदारच्या गेलेलो हे बघू शकतास.
तांदूळ खाता तांदूळ.
तांदूळ खाणारा मोर.
ए, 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 बाबा, ए बाबा.
आणि आजी मस्त की ते खेळवता, खुश झालो तो. आणि हे बघा खळ्यात चाललो आता. हा बघा.
आजी आजी. तर मंडळींनो हे बघा, ह्यो आजी बरोबर बोलणारो मोर, ह्यो मोऱ्या आणि कोंबड्यांबरोबरच असता. आजी सोबत, आजीच्या भरपूर जवळ येता. आज कसं काय माहिती आहे ना, माझ्या जवळ एवढं येता.
तू आवडलं ते का? पण कंटिन्यू तो मंदारच्याच मागून फिरता.
ये सेकंड आहे, सेकंड आहे, सेकंड आहे, अरे सेकंड आहे बाबा, दे खर्चून दे.
पिसार बघा तिथं किती मस्त आहे तो.
ये ये ये.
हे बघा, वहिनींका आणू का आता?
वहिनी येऊन गेली एकदा.
येल्ली ना. हे बघा
ये ये ये
मंदारच्या किती जवळ आहे बघा.
ये बाबा, फिर, तुका फिरायचा तू फिर, पण माका हात लावू देऊ नको तू. हा असला असता फालतूगिरी.
हा
हे हो
काय आला?
ये ये
हे बघा
ये
मंदार ते खेळवता.
ये. एकदा फक्त हात लावू दे ना, एकदा एकदा एकदा, फक्त एकदा टच करू दे, एकदा दे. ये दे, टच करू दे एकदा.
हे बघा, नाही मंदार तोच मारीत.
नाही दे, टच करू दे ना बाबा एकदा.
माझ्या बरोबर त्याका फिरायचा हा.
हो, पण वायच भीती वा, वायच भीती वा.
पण माका हात लावू देवचो नाही. पण माका हात लावू देवचो नाही त्याका.
नाही नाही नाही, बघू शकतास.
हो का, आता माझ्या गोलच फिरता,
हो, मंदारचं एकदम खास झालेलो हा मोर आहे.
पण माका हात लावू देना ना.
नाही
ये दे, हात लावू दे. जात वायच जरा पिसारा हात लावू दे.
नाही.
हो का, आता परत गोल येतो.
हो, धर मंदार.
काढलं, बस झाला.
हा काय ह्याचा काय खाता
आता तो माझ्या आमच्याच पासून येता. हो बघ, जाताय तसं तसं. ते बघ, ती बघ हाक मारता. जा, चल चल, हाक मारता. ये इकडे इकडे इकडे. ए! <laughs>
मंदारच्या एकदम जवळच जाता तो. पाटलाच चालू केला ना मंदार.
ये ये,
हो बघा.
चल आजी,
ह्याच काय वर सोडलेला
होय होय होय.
आजी होय आजी, बरा वाटला
मी म्हणते बरा वाटला.
हे बघा, ह्योच तो मोर.
हो,
मोराक बघून आणि तुकाव बघून आधी बरा वाटता आमका.
तांदूळ खाऊ दिला आता काढा.
तांदूळ खाऊ केलो ना आपली मंदार तुझी.
तर मंडळींनो ना, ह्यो मोर कोंबड्यांसोबतच लहान पिल्लू असताना त्याची आई माका वाटतं हरवली आणि त्यानंतर तो ह्यांच्या कोंबड्यांसोबतच इकडे इलो. तो कोंबड्यांसोबतच मोठो झालो. लहान असताना आजीक पण समजला नव्हता की तो मोर असा, बरोबर ना गे?
होय होय, कोंबड्यांसारखं मोठी पिसा येऊ लागल्यावर समजलं.
ते तुमका वाटला कोंबडी. हा, म्हणजे तोपर्यंत कोंबडीच वाट.
कोंबड्याचीच वाटत
हा, तर त्याच्यानंतर तो मोठो झालो आणि आता
इलो जवळ ना ती येतच पोरा घेऊन तरी.
हम्म
मोरात रूपांतर झाला त्याचा. <laughs>
हम्म
धन्यवाद आजी, परत भेटूया.
हा,
येईन असोच कधीतरी परत फेरी मारीन.
हम्म
असं असलं तर येवा.
हा, बायको घेऊन येईन आता.
हम्म. थांबा, मी एकदा येतो. झालं. तर हे पिसारो बघा त्याचो किती छान हा तो.
धन्यवाद बाबा, धन्यवाद.
एवढं जवळून मी मोराचो पिसारो बघतोय बघा.
एवढ्या जवळसून दर्शन देणार तूच.
लाईव्ह मोर आणि त्यांचे मित्र आहे सर्व कोंबडे. मोराचा पिसारा हे बघा, क्लोजअपमध्ये सुद्धा तुम्ही हा पिसारा बघू शकता मोराचा. हे बघा, आणि मंदार ते किती जवळ आहे ते सुद्धा बघा.
दमलो आता, हसू लागली.
हो, ते आता पाणी व्हाया त्याला.
पाणी तागा ठेवलेला आपण.
म्हातारो होते ह्यात पाणी होते.
तर आजीसोबत बोलणारो मोर मगाशी मस्त बोला होतो, पण तो आता फिराच्या मूडमध्ये आहे.
थांब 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 थांब, फिर.
काय नाही करतो, तो घेऊन दाखवता.
हो, हे बघा,
ओके, ये
मंदार खूपच त्या जवळ जात. तसं बघू गेलो तर डेअरिंग बघा, बघू शकता एकदम जवळून.
ये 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 इकडे बघ. मी माका तू आवडतस, बाकी काही विषय नाही, समजलंस?
हा,
ये सेकंड आहे.
सेकंड येतलो, सेकंड मस्त पैकी. तर एवढं जवळून मोर आतापर्यंत मी तरी आयुष्यात पहिल्यांदाच बघितला.
तर मंडळींनो, खूप मस्त वाटला, मजा येली मोराक भेटान, आजयेक भेटान. तर भेटूया आता. तो बघा अजून आवाज करता. भेटूया पुढच्या व्हिडिओत, तोपर्यंत टाटा बाय बाय. व्हिडिओ कशी वाटले नक्की सांगा कमेंटमध्ये.